आपल्या अंबरनाथ मधलं प्राचीन असं 1000 वर्ष जुनं शिवमंदिर, या शिवमंदिराच्या आजूबाजूचा परिसराचा विकास, कायापालट, त्याचा जीर्णोद्धार झाला पाहिजे हे खूप वर्षापासून जे आहे ते लोक वाट पाहत होते. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ते जेव्हा युडी मिनिस्टर होते तेव्हा या मंदिरासाठी जे परिसरासाठी जे आहे हे 150 कोटी रुपये जे आहे ते त्या ठिकाणी मंजूर केले आणि या मंदिराचा भूमिपूजन, मंदिराच्या आजूबाजूच्या परिसराच्या सुशोभीकरणाचं भूमिपूजन जे आहे हे येत्या 3 तारखेला या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर गोविंद देवगिरी महाराज असतील, त्यांच्या हस्ते जे आहे हे येत्या 3 तारखेला त्या ठिकाणी पार पडणार आहे. या परिसरामध्ये त्या ठिकाणी प्राचीन कुंड असेल, त्या कुंडाचं सुशोभीकरण असेल, त्याचबरोबर घाटाचं सुशोभीकरण असेल, त्याचबरोबर लोकांना राहण्यासाठी जे आहे डॉर्मेटरीज असेल, भक्त निवास असेल, त्याचबरोबर 12 ज्योतिर्लिंग असेल, मोठा असा नंदी असेल, असे अनेक अँफी थिएटर त्या ठिकाणी असेल, ओपन ग्राउंड त्या ठिकाणी लोकांसाठी मोकळं एक गार्डन त्या ठिकाणी असेल. तर एक पूर्ण कॉरिडॉर जे आहे जे आपण अंबरनाथच्या या शिवमंदिराच्या परिसरामध्ये करतो. जसा कॉरिडॉर जो आहे तो काशीला आपण पाहतो त्या ठिकाणी गेल्यानंतर एक मोठा भव्य असा कॉरिडॉर, तर तसा कॉरिडॉर जो आहे हा अंबरनाथ कॉरिडॉर हे येत्या 3 तारखेपासून जे आहे ते भूमिपूजन झाल्यानंतर त्याला गती येईल कामाला आणि पुढील 1-1.5 वर्षामध्ये जे आहे हा कॉरिडॉर पूर्णपणे बनून तयार होईल. येणाऱ्या काळामध्ये हजारो लाखो भाविक जे आहेत ते या ठिकाणी या अंबरनाथ शिवमंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येतील. त्याच्यामुळे एक अंबरनाथ जे आहे एक अजून एका उंची वरती जाऊन जे आहे ते अंबरनाथ या ठिकाणी पोहोचेल. या ठिकाणी फक्त अंबरनाथचे नाही, महाराष्ट्राचे नाही, महाराष्ट्राच्या बाहेर देशाचे पर्यटक जे आहेत, भाविक जे आहेत ते या ठिकाणी हे कॉरिडॉर झाल्यानंतर जे आहे ते त्या ठिकाणी येईल. तर मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांचा या ठिकाणी खूप धन्यवाद व्यक्त करतो. त्या सगळ्यांच्या सहकार्याने जे आहे हे या ठिकाणी हे अंबरनाथचं या मंदिराचं कॉरिडॉर जे आहे त्या ठिकाणी तयार होत आहे. त्याचं काम जे आहे ते थोडंफार त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आपण जो त्या ठिकाणी नदी होती पहिली, ते नाल्याचं स्वरूप त्याच्यामध्ये झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ETP लावतोय, जेणेकरून पुन्हा त्या नदीला जे आहे या म्हणजे त्या नाल्याला जे आहे हे नदीचं स्वरूप जे आहे हे पुन्हा त्या ठिकाणी प्राप्त होईल, जेणेकरून जे कुठले भाविक या ठिकाणी येतील त्या ठिकाणी जे आहे पूर्णपणे स्वच्छता आणि हा जो कॉरिडॉर होईल तो पूर्णपणे काळ्या पाषाणामध्ये म्हणजे ब्लॅक बसाल्ट स्टोन, जे स्टोन जे आहे ते मंदिरामध्ये वापरलेला आहे, तो स्टोन जो आहे तो या पूर्ण परिसराच्या विकासासाठी जो आहे तो या ठिकाणी आपण वापरतोय. तर मी आपल्या सर्वांना या अंबरनाथकरांना सगळ्यांना आपल्या माध्यमाने हे सांगू इच्छितो की आपलं हे जे कॉरिडॉर आहे हे अंबरनाथच्या शिव मंदिराचं 1000 वर्ष जुनं जे शिवमंदिर या ठिकाणी आज हळूहळू जे आहे या शिवमंदिर फेस्टिवलमुळे आपल्यामुळे हे लोकांपर्यंत जायला लागलं. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा हे कॉरिडॉर तयार होईल तेव्हा देश विदेशातून पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी येतील.
अद्यापपर्यंत आपण आपला भारत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.